इंदापूर तहसीलदार कार्यालय आणि पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या वर्दळीच्या ठिकाणी इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर दिवसाढवळ्या भर चौकात चार ते पाच जणांनी जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना काल घडली होती. या हल्ल्यातून तहसीलदार आणि त्यांचे चालक सुदैवानं बचावले. दरम्यान या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली. तहसीलदार पाटील हे शहरातील जुन्या पुणे सोलापूर मार्गावरून सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास शासकीय वाहनातून आपल्या कार्यालयाकडे जात होते. त्यांची गाडी संविधान चौकात आलेली असतानाच पाटील यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी चटणीची पूड टाकून लोखंडी रॉड, गज याने हल्ला केला. त्यांनी गाडीच्या काचाही फोडल्या. सुदैवाने या हल्ल्यातून तहसीलदार पाटील व त्यांचे चालक मल्हारी मखरे हे बचावले असून तहसीलदार श्रीकांत पाटील यांची इंदापूर तालुक्याची ही दुसरी टर्म असून त्यांनी अवैध धंदे विशेषतः वाळू माफिया यांच्यावर चाप बसवलाय. त्यातूनच त्यांच्यावर हा हल्ला झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. या हल्ल्याच्या विरोधात खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्या एक्स खात्यावर पोस्ट करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धारेवर धरले. तहसीलदारावरील हल्ल्यामुळे इंदापूर येथे कायदा व सुव्यवस्था नसल्याचं दिसून येतंय. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा गुन्हेगारावर वचक नसल्याचे पुण्यातील कल्याणीनगर तसेच इंदापूर येथील घटनेवरून दिसून येत आहे. हल्लेखोर तसेच यामागचा सूत्रधार यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. दरम्यान तहसीलदारांच्या वाहनावर लोखंडी रॉडने हल्ला केल्याप्रकरणी इंदापूर पोलिसांनी अवघ्या तीन तासात पाच पैकी तीन आरोपींना अटक केले. पिन्या उर्फ प्रदीप कल्याण बागल, तेजस अनिल वीर, माऊली उर्फ शुभम महादेव भोसेकर, तिघे राहणार भाटनिमगाव तालुका इंदापूर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत.